साधकांचे बरेच प्रश्न मला प्राप्त होतात. दत्त महाराजांचे मंत्राचे महत्त्व काय आहे आणि दत्त महाराजांच्या मंत्राचे पठण कधी आणि कसे करावे हे तुम्हाला संपूर्णपणे सांगतो, ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका. श्री गुरुदेव दत्त. Jeewan Sadhana या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्व दत्तभक्तांचे स्वागत करतो. मागील अनेक व्हिडिओंमध्ये मी दत्तभक्ती कशी करावी, गुरु दत्तात्रेयांचे दर्शन कशा प्रकारे घ्यावे याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन केले होते. दत्तस्तोत्र पठणामध्ये दत्तगुरूंच्या विविध मंत्राच्या जपालाही खूप महत्त्व आहे. त्याविषयीचे मार्गदर्शन करण्यासाठीच मी आता हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. दत्तगुरूंची स्तोत्र कशी वाचायची हे मी तुम्हाला यापूर्वीही सांगितलं आहे. तर दत्तस्तोत्राचे पठण करण्यापूर्वी कोणकोणते दत्तमंत्र पाठ करायचे ते आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगतो. पण ते सर्व करण्यापूर्वी दत्तगुरूंची षोडशोपचारे तुम्ही सर्वप्रथम पूजा करावी. त्यानंतर दत्तस्तोत्र पठणाला बसण्यापूर्वी एक किंवा दोन दत्तमंत्र सर्वप्रथम तुम्ही पठण करावे. हे मंत्र किमान 11 वेळा जपले तरी चालतील. त्यानंतर प्रत्यक्ष दत्तस्तोत्र पठण करण्याला सुरुवात करावी. दत्तमंत्र दत्तस्तोत्र पठण करण्यापूर्वी आपण आपल्या आवडीचा दत्तमंत्र निवडून तो पहिले पठण करावा. आता मी तुम्हाला दत्तगुरूंच्या मंत्रांची माहिती देतो. पहिला मंत्र ओम श्री गुरुदेव दत्त. हा मंत्र तुम्ही 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा देखील म्हणू शकता. दत्तगुरूंचा दुसरा मंत्र ओम दत्तात्रेयाय नमः. याची जपसंख्या देखील 11, 21, 31 किंवा 108 आहे. दत्तगुरूंचा तिसरा मंत्र ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. हा मंत्र फक्त 11 वेळा म्हणा. दत्तगुरूंचा चौथा मंत्र ओम श्री दत्तात्रेयाय नमः. हा मंत्र 11 किंवा 21 वेळेसच म्हणावा. दत्तगुरूंचा पाचवा मंत्र ओम श्री गुरुवे नमः. हा मंत्र 11 वेळा जपावा. दत्तगुरूंचा सहावा मंत्र ओम श्री दत्तात्रेयाय नमः. हा मंत्र 21 वेळा तुम्ही जपायला हवा. दत्तगुरूंचा सातवा मंत्र असा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. या मंत्राची जपसंख्या निश्चित अशी नाही. जसा तुम्हाला वेळ मिळेल तसा तुमची दिनचर्या करीत असताना तुम्ही ह्या मंत्राचा लाभ घ्या, ह्या मंत्राचे वाचन करा, पण कमीत कमी 11 वेळा तरी तुम्ही रोज हा मंत्र म्हणा. दत्तगुरूंचा आठवा मंत्र ओम द्राम श्री दत्तात्रेयाय नमः. हा मंत्र सुद्धा तुम्ही 108 वेळा रोज म्हणा. दत्तगुरूंचा नववा मंत्र ओम श्री गुरुदेव दत्त.
ओम गुरुदेव दत्त हा मंत्र 21 वेळा रोज पठण करावा. दत्तगुरूंचा 10वा मंत्र ओम दत्तात्रेयाय योगी राजाय नमः या मंत्राचा 11 वेळा तुम्ही जप करा. दत्तगुरूंचा 11वा मंत्र ओम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा मंत्र अतिशय शक्तिशाली असल्या कारणामुळे तुम्ही वेळ मिळेल तसा त्याचा जप करा, पण कमीत कमी 11 वेळा तरी तुम्ही ह्याचा जप करायलाच हवा. दत्तगुरूंचा 12वा मंत्र ओम कारुण्य सिंधू दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा 11 वेळा तुम्ही जप करा. दत्तगुरूंचा 13वा मंत्र ओम नमो भगवते श्री दत्तात्रेयाय नमः हा मंत्र रोज सकाळी स्नान केल्यानंतर 11 वेळा तुम्ही जपायला हवा. त्यानंतर दत्तगुरूंचा 14वा मंत्र नमो भगवते श्री दत्ताय नमः या मंत्राचा 11 वेळा तुम्ही जप करावा. दत्तगुरूंचा 15वा मंत्र ओम गुरवे नमः श्री दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप तुम्ही स्नानादि कर्म झाल्यानंतर करा. आता दत्तस्तोत्र पठण करण्यापूर्वी जे आता मी मंत्र सांगितले ते 11, 21, 31 किंवा 108 वेळाच तुम्हाला पठण करायचे असतील तर नुसता बोटांवर जप केला तरी चालेल, परंतु जपमाळ जर असेल तर जपमाळेने स्तोत्र पठणापूर्वी एखाद्या दत्तमंत्राचा जप करायचा असेल तर तो किमान 108 वेळा तरी तुम्हाला जप करावा लागणार आहे. जे दत्तात्रेयांचे परमभक्त असून दत्तात्रेयांचे रोज पूजन, अर्चन आणि भजन करतात त्यांनी किमान एक तरी दत्तस्तोत्र असे निवडावे की जे त्यांना रोज नियमित वाचता येऊ शकेल. दत्तगुरूंची अनेक स्तोत्रे आहेत, त्यापैकी एक स्तोत्र त्यांना निवडता येईल. जर तुम्हाला पठणासाठी सोपे स्तोत्र निवडायचे असेल तर तुम्ही सोपे स्तोत्र निवडू शकता. त्या स्तोत्राचा अर्थ तुम्हाला माहीत असायला हवा किंवा माहीत नसेल तर तो माहीत करून घ्या. मंत्र पठण करत असताना तसेच स्तोत्र पठण करत असताना उच्चारात स्पष्टता येईल याचा प्रयत्न करा. संकट, रोग, आपत्ती इत्यादी कारणे किंवा विशिष्ट गोष्टी असतील तरच त्या संबंधीचे दत्तस्तोत्र आपण पठण करायचे आहे. उगाच एकापेक्षा अधिक दत्तस्तोत्र वाचू नका. करुणा त्रिपदी, दत्तस्तुती, दत्त बावन्नी, sadguru स्तोत्र यापैकी कोणतंही एक स्तोत्र दत्तभक्तांनी नित्य नियमित पठणात ठेवावे. तर अशी ही दत्तगुरूंच्या स्तोत्रांची माहिती आणि त्यांच्या मंत्रांची जपसंख्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली. साधकांनो, मी वेळोवेळी असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन आहे त्याला इनॅबल करा, ज्यामुळे तुम्हाला भविष्यात व्हिडिओचं नोटिफिकेशन प्राप्त होईल आणि तुम्ही अशा महत्त्वपूर्ण माहितीचा लाभ घेऊ शकता. दत्ताभिषेक कसा करावा, त्यानंतर तांत्रिक क्रिया जर तुम्हाला त्रास देत असतील किंवा घरामध्ये जर एखादी विशिष्ट वाईट शक्ती आली असेल तर त्यावर काय करावे याबद्दलचे व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक तुमच्यासाठी दिलेली आहे. तसेच आपल्या Jeewan Sadhana या चॅनलला व्हॉट्सअपवर देखील तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि ह्या व्हॉट्सअप चॅनलची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासाठी पुरवलेली आहे. तरी साधकांनो, आता आज्ञा द्यावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.